बेदम मारहाणीत तरुण गंभीर जखमी, किरकोळ कारणातून हाणामारीचा प्रकार. गाडी देण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून केलेल्या बेदम मारहाणीत एक जण गंभीर जखमी झाला. चैतन्य जेटॅप्पा माळी, वयवर्ष 24, राहणार उत्तम चित्रमंदिर मागे असं जखमीचं नाव असून या प्रकरणी अंकुश मनोज पोवार उर्फ लाल्या, राहणार जय भवानी गावभाग, नरेश संजय ठाकूर देसाई, राहणार DKT शेजारी आणि पिल्ल्या, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही, या तिघांवर गावभाग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की मंगळवारी रात्रीच्या सुमारास महासत्ता चौक परिसरात गाडी देण्याच्या कारणावरून माळी व अन्य तिघांमध्ये वाद झाला. त्यातूनच तिघांनी मिळून माळी याला स्टीलच्या कड्याने व लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. त्यामध्ये माळी जखमी झाला असून त्याच्यावर CPR रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याच्या फिर्यादीवरून उपरोक्त तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.